AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ब्राह्मणवाडा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. ग्रामपंचायत ब्राह्मणवाडा येथे 15व्या वित्त आयोगाअंतर्गत मंजूर झालेल्या 35 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा उद्घाटन समारंभ बुधवार 19 मार्च 2025 रोजी उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात स्थानिक नागरिकांचा सक्रिय सहभाग दिसून आला. उद्घाटनावेळी सर्व कार्यक्रमांचे नारळ स्थानिक नागरिकांच्या हस्ते फोडण्यात आले. उद्घाटन समारंभाला सरपंच श्री संतोष भांगरे, उपसरपंच श्री सुभाष गायकर, ग्रामसेवक श्री वाळीबा मुंडे साहेब, तसेच ग्रामपंचायत सदस्य श्री रवींद्र हांडे, श्री शिवाजी आरोटे, श्री गोविंद जाधव, श्री किरण जाधव, सौ गायकर उज्ज्वला सुरेश, सौ गायकर संगीता मच्छिंद्र, सौ आरोटे योगिता अशोक, सौ जाधव रुपाली संतोष, सौ जाधव धनश्री सुनील, सौ दिघे मनीषा मीनानाथ, सौ रोकडे कविता हरिभाऊ आणि ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ब्राह्मणवाडा ग्रामपंचायतच्या माध्यमातून 15 वित्त आयोगाअंतर्गत जवळपास 45 ते 47 लाखाच्या कामांचं उद्घाटन आज या ठिकाणी ब्राह्मणवाडा गावामध्ये संपन्न झालेले आहे. त्यामध्ये टॉयलेट असतील, शाळा खोल्या दुरुस्त असतील, कॉन्क्रिटीकरणाची कामं असतील, त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्यापुरवठ्याची एक 10 ते 11 लाखाच्या टाकीचं उद्घाटन देखील आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि अशाच प्रकारचा विकास ब्राह्मणवाडा गावामध्ये अविरतपणाने 15 वित्त आयोगामार्फत, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामनिधीमधून, त्याचप्रमाणे आमदार फंडामधून, आमदारांकडून, इतर सर्व महाराष्ट्र शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजनांमधून राबवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ब्राह्मणवाड्याचा विकास याच पद्धतीने करण्याचा आमचा मानस आम्ही ठेवलेला आहे आणि त्याच पद्धतीने कामं देखील चालू चालू आहेत.
001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.